ओके मित्रांनो, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग या अंतर्गत दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी एक परिपत्रक निर्गमित करण्यात आले होते. त्या परिपत्रकानुसार STARS प्रकल्प नियतकालिक मूल्यांकन चाचणी पॅट अंतर्गत संकलित मूल्यांकन चाचणी दोन आयोजित करणे आणि पाचवी ते आठवीचे वार्षिक परीक्षेचे आयोजनबाबत हे परिपत्रक आहे. आता यात एकूण सहा पानांचे हे परिपत्रक आहे. यापैकी आपण जे महत्त्वाचे आहेत आणि जे आपल्या शाळेमध्ये राबवायचे त्याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार आहे. पूर्ण परिपत्रकाविषयी जास्त अभ्यास करण्याची आवश्यकता नाही. जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते सर्व मुद्दे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, थोडक्यात म्हणजे सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षामध्ये, म्हणजे पूर्ण शैक्षणिक वर्ष, यात पायाभूत चाचणी, संकलित मूल्यांकन चाचणी एक आणि संकलित मूल्यांकन चाचणी दोन अशा तीन नियतकालिक चाचण्यांचे आपल्याला आयोजन करायचे आहे. सदर चाचणी ही राज्यातील तिसरी ते आठवीच्या शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, जिल्हा परिषदच्या, मनपाच्या, नगरपालिकेच्या, म्हणजे या ठिकाणी जितके आपल्याला शाळा दिसत आहेत या सर्व शाळांमध्ये सदर चाचणीचे आयोजन करणे बंधनकारक आहे. इयत्ता तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी सदर चाचणी ही एकूण दहा माध्यमांच्या विद्यार्थ्यांसाठी घेण्यासाठी त्यांनी प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे सदर नियतकालिक चाचण्या ज्या आहेत आपल्या, या तीन नियतकालिक चाचण्या आपल्याला या शैक्षणिक वर्षामध्ये आयोजित करायच्या आहेत. त्यापैकी प्रथम पायाभूत चाचणी जी होती ती आपण सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीस ते एकोणावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस या तीन दिवसामध्ये आयोजन केले शाळेमध्ये. त्यानंतर संकलित मूल्यांकन चाचणी एक ही आपण तीस एकतीस ऑक्टोबर ते एक डिसेंबर दोन हजार तेवीस या तीन दिवसामध्ये आपण या चाचण्या शाळेमध्ये राबवल्या. आणि आता संकलित मूल्यांकन चाचणी दोन आपल्याला आयोजित करायची शाळेमध्ये. त्या अनुषंगाने आपल्याला संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. ओके, सर्वात अगोदर आपण सदर जे चाचणी त्याचे वेळापत्रक पाहूया. त्या वेळापत्रकानुसार इथं बघा आपल्याला दोन एप्रिल दोन हजार चोवीस ते आपल्याला चार एप्रिल दोन हजार चोवीस या तीन दिवसामध्ये आपल्याला द्वितीय सत्रासाठी संकलित मूल्यांकन चाचणी दोनचे आयोजन करायचं आहे. ओके, त्यात प्रथम दिवस म्हणजे दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी प्रथम भाषा यांची इयत्ता तिसरी ते चौथीच्या इथं बघा सर्व आपल्याला नियोजन दिसत आहे. लेखी परीक्षा होणार आहे, त्याचे वेळ आणि गुण या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतील. त्यानंतर पाचवी सहावी याचेसुद्धा वेळ आणि गुण आपल्याला इथं पाहायला मिळतील आणि सातवी आठवी लेखी परीक्षा आणि त्याचा वेळ आणि गुण हे सर्व आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. याच पद्धतीने दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गणिताचा पेपर असणार आहे आणि शेवटचा पेपर चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी इंग्रजीचा असणार आहे आणि या सर्वांचे नियोजन आपल्याला या तक्त्यामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर काही महत्त्वाच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. त्यापैकी टीप एक, प्रथम भाषा गणित आणि तृतीय भाषा यांचे जे तोंडी परीक्षा होणार आहे ही तोंडी परीक्षा त्याच दिवशी घ्यायची आहे ज्या दिवशी त्यांची लेखी परीक्षा आहे. नियोजनानुसार आपण पाहिलं. काही इतर कारणास्तव किंवा विद्यार्थी संख्या जास्त असेल तर आपण दुसऱ्या दिवशीसुद्धा उपलब्ध वेळेनुसार ही परीक्षा घेऊ शकतो. पण शेवटचा पेपर जेव्हा असेल त्याच्या दोन दिवसाच्या आत म्हणजे सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपल्याला सर्व विषयाची लेखी आणि तोंडी परीक्षा घेऊन आपला चाचणीचा अंतिम निकाल जाहीर करायचा आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संकलित चाचणी एक जी आपण ऑक्टोबर महिन्यामध्ये घेतली त्या चाचणीचे गुण आपल्याला सातत्यपूर्ण सर्वांकष मूल्यमापन नोंदवहीमध्ये नमूद करायचे. सदर विषयासाठी जी परीक्षा घेतली त्याचे एक्स्ट्रा पेपर आपल्याला घेण्याची आवश्यकता नाही. आणि आता ही सदर संकलित मूल्यमापन चाचणी दोन द्वितीय सत्राची जी परीक्षा होणार आहे याचे सुद्धा गुण आपल्या सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनाच्या नोंदवहीमध्ये द्वितीय सत्रामध्ये त्या त्या विषयाचे मार्कांना आपल्याला द्यायचे आहेत. त्यासाठी आपल्याला या विषयाचे अजून एक्स्ट्रा पेपर घेण्याची आवश्यकता नाही. इतर जी माहिती असेल ती कॉमन आहे, ही सर्व शिक्षकांना माहिती आहे. यासंबंधी अजून काही रेकॉर्डविषयी किंवा इतर जी माहिती असेल त्याच्या व्हिडिओ लवकरच आपल्याला मिळेल. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. आपल्या चॅनलवर प्रत्येक दिवशी न्यू अपडेट, राज्यस्तरीय माहिती मिळत असते.